आज आपण कोरियन रेस्टॉरंटमध्ये जेवण ऑर्डर करायला शिकणार आहोत. समजा तुम्हाला खूप भूक लागली आहे, तर तुम्ही बाउगोपयो म्हणू शकता. बाउगोपयो म्हणजे मला भूक लागली आहे. जेव्हा तुम्हाला एखादी विशिष्ट डिश ऑर्डर करायची असेल ते वायग्योल मोगो सिपोयो म्हणा. इग्योल मोगो सिपोयो म्हणजे मला हे खायला आवडेल. जेवणासोबत पाणी मागण्यासाठी मुल जुसेयो वापरा. मुल जुसेयो म्हणजे कृपया पाणी द्या. बिल मागताना किंवा किंमत विचारताना ओल्मायेयो विचारा. ओल्मायेयो म्हणजे हे किती आहे? जर जेवण चविष्ट असेल तर मासी सोयो नक्की म्हणा. मासी सोयो म्हणजे हे खूप चविष्ट आहे. जर तुम्हाला एकापेक्षा जास्त गोष्टी हव्या असतील तर हाना तो जुसेयो म्हणा. हाना तो जुसेयो म्हणजे कृपया अजून एक द्या. जर पदार्थ खूप तिखट वाटला तर नमू मेवयो असे सांगा. नमू मेवयो म्हणजे हे खूप तिखट आहे. जेवणानंतर आभार मानण्यासाठी मापसनीदा म्हणायला विसरू नका. कमापसनीदा म्हणजे धन्यवाद. अशा प्रकारे तुम्ही आता कोरियन रेस्टॉरंटमध्ये आत्मविश्वासपणे संवाद साधू शकता.